काळम्मावाडी धरणक्षेत्रामध्ये निपणीचे दोघे बुडाले. पुण्यानंतर आता कोल्हापुरातून दुर्दैवी घटना समोर आली आहे. बेळगाव जिल्ह्यातील दोघांना पावसाळी पर्यटन करणं महागात पडलं आहे. दोघांचा काळम्मावाडी, तालुका राधानगरी, कोल्हापूर येथील दुधगंगा नदीत बुडल्याची घटना घडली आहे. दोन्ही तरुण निपाणी येथील रहिवासी होते. परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापुरातील दुधगंगा नदीमध्ये दोन तरुण बुडाल्याची घटना घडली आहे. निपाणी येथे राहणारे तरुण काळम्मावाडी येथील दुधगंगा नदीत बुडल्याची घटना घडली आहे. गणेश चंद्रकांत कदम, वय 18, रा. आंदोलन नगर, निपाणी, बेळगाव आणि प्रतीक पाटील, 22 अशी तरुणांची नावे आहेत. पावसाळी पर्यटनासाठी 13 जण निपाणी होऊन काळम्मावाडी परिसरात आले होते. दोन तरुण नदीत बुडले आहेत. निपाणी येथील 12वीचे 13 वर्गमित्र हे काळम्मावाडी, तालुका राधानगरी येथे पर्यटनसाठी आले होते. त्यातील गणेश कदम हा युवक पोहता येत नसताना काळम्मावाडी धरणासमोरील दुधगंगा नदी पात्रातील पाण्याच्या डोहात उतरला. त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो डोहात बुडत असताना गाडीचा ड्रायव्हर प्रतीक पाटील त्याला वाचवण्यासाठी गेला असता तोही पाण्याचा प्रवाहात वाहून गेला आहे. ही घटना दुपारी 12च्या सुमारास घडली. घटनास्थळी राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक खंडू गायकवाड, पोलीस भैरवनाथ पाटील, रघुनाथ पोवार, बचावकार्यातील जयसिंग किरुळकर, धोंडीराम राणे हे नदी पात्रात उतरून शोध कार्य चालू आहे. पाऊस जास्त असल्याने पाण्याचा प्रवाह वाढतच आहे. बचाव पथकाला अडथळा निर्माण होत आहे. अद्याप दोघांचे मृतदेह सापडले नसून शोध कार्य चालू आहे. घटनास्थळी बघ्यांनी गर्दी केली आहे. अधिक तपास राधानगरी पोलीस करत आहेत.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.